नमस्कार काल आपल्याला सांगा माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये चाल आहे त्या पावसामुळे त्या ठिकाणी सगळं ज्या जेवण विस्कळीत झालं आहे तरी आज आपल्याला सिजन दिली पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे पूर येतो आहे आणि पाणी दंडात्मक आणि हजाराला पाणी त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाला आहे त्याचा पूर्वी दंडात्मक सत्याहत्तर हजाराचा सीनाथ कोळेगावमधून चाळीस हजार आणि जे आणि मलिक पेठला जॉईन होणारी मोगावती नदीमधून पंचेचाळीस हजार जवळपास दोन लाख क्युसेकचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं पन्नास पा साठ हजार क्युसेक आता दोन लाख क्युसेक येणार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये निमगाव असेल दारफळ असेल आज उंदरगाव असेल केवळ असेल राहुल नगर असेल वाडकाव असेल अनेक गावामध्ये त्या ठिकाणी घरामध्ये पाणी चिरणार आहे हे माझं आपल्याला सर्वांना आपलं आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणा सरकारी पोलीसवादी पुढा मॅडम जिल्हाधिकारी साहेब सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे आपण घरातून त्या ठिकाणी बाहेर जावं आपल्या घरातून पाणी पाचंड वाढत आहे आणि तत्काळ त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी हे पाण्याचं वाढ होत असल्या मुलांना अनावश्यक त्या ठिकाणी बाहेर पडू नये पुराचं प्रमाण मोठं असल्यामुळं फक्त मुलांना माझं आव्हान आहे की पुरामध्ये कुठही धाडसकारानं मोठा होऊ नका आणि पाण्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देते शेतकऱ्यांना देखील या निमित्तानं आव्हान आहे आपल्या जनावरांची काळजी घ्या जनावर आपली सुरक्षित ठिकाणी हलवा आपल्याला धार्मिक जीवितांनी होणार नाही जनावरांची जीवितांनी होणार नाही आणि आज आपले पंचनामे करत असताना था आज आपले पंचनामे चालू होते परंतु पुन्हा एकदा पूर आल्यामुळं आज सगळी यंत्रणा पंचनाम्याऐवजी या लोकांना मदतीला आहे त्यामुळं पुराचं पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा पंचनामे चालू होते <laughs> पंचनाम्याचा आग्रह आत्ता दरम्यानच आज आपण सगळ्यांच्या आपल्या ज्या अडचणीतल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं आपल्या सर्व गावगावचे तरुण सर्वांनी यामध्ये एरिंग भाग घ्यावा आम्ही देखील यामध्ये आपल्या सगळ्या सोबत आहोत आता आपल्याला कोणाला काही पसंत असेल अडचण असेल पण त्या ठिकाणी माझ्याशी संपर्क करा तर साहेब आहे पी आय आय एन जवान आपण त्या ठिकाणी पाहत होतो सगळे जर आपल्या सेवेत आहेत मी दाखवून आला आपल्याला पाण्यापासून सुरक्षित करावं तुम्हाला आणि आपल्याला काही आवश्यक असल्यास मला संपर्क करा आम्ही आपल्या सेवेत आहोत मला त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि कुठलाही कुठल्याही उन्नडता कुणी तरुणाची बघू नये ही सर्वांना नव्र विनंती आपण सगळ्यांनी सुरक्षित राहावं हा एवढा आव्हान करतो